गोष्टीचं नाव आहे जिद्दीचा दिवा. एका गावात एक नामदेव नावाचा मुलगा होता. त्याचे वडील मजुरी करत आणि आई सुद्धा शेतात राबत असे. घरात गरिबी होती, पण डोळ्यात स्वप्न मोठी होती. शाळेची फी भरायला पैसे नसत, पण नामदेवचा अभ्यास थांबत नसे. जुनी पुस्तकं, चाचणीच्या कागदाच्या मागील पानावर तो लिहायचा. रोज सकाळी दहा किलोमीटर चालत तो शाळेत जायचा. शेजाऱ्यांनी हसून पाहिलं, या गरिबाचं काय होणार? पण नामदेवला माहीत होतं, गरिबी म्हणजे शाप नाही, तर एक आव्हान आहे. रात्री वीज नसे, तो मिनमिनत्या दिव्याखाली अभ्यास करत राहायचा. आई म्हणायची, बाळा तू शिक, आमचं आयुष्य तुझ्या यशात उजळेल. दहावीला त्याने जिल्ह्यातून प्रथम क्रमांक मिळवला. शिष्यवृत्ती मिळवून तो इंजिनिअरिंगला गेला. तिथेही तो थांबला नाही. दिवस रात्र मेहनत घेतली आणि एका मोठ्या कंपनीत नोकरी मिळवली. आज नामदेव स्वतःची कंपनी चालवतो. गावात शाळा बांधून दिली. गोरगरीब मुलांना शैक्षणिक मदत करतो. लोक म्हणतात तो गरीब होता, पण नामदेव म्हणतो, हो मी गरीब होतो, पण स्वप्न श्रीमंत होती. धन्यवाद.